गेल्या 2 वर्षापासून कोरोना रुग्णांची संख्या नवी मुंबई शहरात हजारोंच्या संख्येनं होती, परंतु प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे कोरोना आटोक्यात येत चालला आहे. नवी मुंबई शहर कोरोना मुक्त करण्यासाठी तथा आपला प्रभाग हा कोरोना मुक्त व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 16चे पदाधिकारी ॲडव्होकेट विनायक बापू पोळ व समाजसेविका निवेदिता पोळ यांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून स्थानिक नागरिक आणि व्यवसाय करणाऱ्या नागरिकांसाठी antigen test, RT-PCR test कॅम्पचे आपल्या जनसंपर्क कार्यालयात आयोजन केले होते. या शिबिरात हातगाडीवर फुले विकणारा विक्रेता, मासे विक्री करणारा विक्रेता, होम डिलिव्हरी, डिलिव्हरी बॉय, स्थानिक नागरिक, बांधकाम करणारा कारागीर या सर्वांनी आपल्या अँटीजेन टेस्ट केल्या. सदर टेस्ट या निगेटिव्ह आल्याने आपला प्रभाग हा कोरोना मुक्तीकडे चालला असल्याची प्रतिक्रिया समाजसेवक विनायक पोळ व निवेदिता पोळ यांनी दिली.
मी समाजसेवक ॲडव्होकेट बापू पोळ आणि माननीय गणेश नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाला अनुसरून नवी मुंबईमध्ये जनतेसाठी करोनाच्या काळामध्ये गेली 2 वर्षापासून सदैव मी काम करत आहे आणि असं काम करत असताना महानगरपालिकेला आणि प्रशासनाला मदत करण्यासाठी महानगरपालिकेला करोनाची टेस्ट, अँटीजन टेस्ट मोफत करून घेण्यासाठी 6 महिन्यापूर्वी आपल्या कार्यालयामध्ये आपण महानगरपालिकेमधून RT-PCR आणि रॅपिड अँटीजन टेस्टचा कॅम्प आपण ठेवला होता. तो पण त्या कॅम्पला पण चांगला प्रतिसाद भेटला आणि त्याच्यामध्ये 2 पॉझिटिव्ह आले होते मच्छीवाले. त्याचप्रकारे आपण मॅडमनी महानगरपालिकेच्या मॅडमनी मला विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला आणि माझ्याही विनंतीला अनुसरून आपल्या प्रभाग क्रमांक 16 भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत नागरी आरोग्य केंद्र राबाडा यांच्यामार्फत RT-PCR आणि रॅपिड अँटीजन टेस्ट चाचणी आपण ठेवलेली आहे आणि या चाचणीला प्रभाग क्रमांक 16 मधील सर्व जनतेला आणि फेरीवाल्यांना आणि शॉपवाल्यांना निवेदन केलं की तुम्ही येऊन येणारी जी दिवाळी आहे आपली सुखाची समृद्धीची जावी आणि यासाठी आपला प्रभाग आपली जबाबदारी, आपण स्वतः आपण जबाबदारी घेऊन आपला परिवार सुखाचा ठेवण्यासाठी अँटीजन टेस्ट सर्वांनी करून घेण्यात यावी ही विनंती केली आणि चांगला प्रतिसाद भेटला. आणि अशाच प्रकारे माझा प्रभाग 16 जो आहे तो कोरोनामुक्त व्हावा ही महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि कोरोनामुक्त होतच आहे आणि झालेला पण आहे. जवळपास आता मागे आपण बघितलं की 0 पेशंट होते आपल्या प्रभागामध्ये आणि महानगरपालिकेचे मी आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे माझं आपलं जे ऑफिस आहे भारतीय जनता पार्टीचं हे सदैव कोणताही चांगला शिबिर असेल तर कधीही आपल्यासाठी उपलब्ध करून देईन आणि अशा प्रकारे तुम्ही सहकार्य केलं. महानगरपालिकेचे सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी समाजसेविका निवेदिता बापू पोळ. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब माजी आमदार संदीपजी नाईक साहेब, माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, ज्येष्ठ नगरसेवक आनंदजी सुतार साहेब यांच्या आदेशानुसार तसेच शिवाजी खोपडे, ॲडव्होकेट बापू पोळ, सूर्यकांत बांगर, विलास वाघमारे, हितेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16 भारतीय जनता कार्यालयामध्ये नागरी आरोग्य केंद्र यांच्यामार्फत RT-PCR antigen टेस्टचं आयोजन केलं. त्याबद्दल डॉक्टर सर्वांचे मी आभार व्यक्त करते. तसेच प्रभागामध्ये आज खरं तर कोरोना मुक्त होण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. त्याबद्दल नागरिकांनी, शॉपवाले सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि येणाऱ्या दिवाळीपासून आपण आपले कसे संरक्षण कराल त्यासाठी आपण प्रत्येकाने एक जबाबदार नागरिक म्हणून आपली टेस्ट करून घ्यायची आहे, एवढंच सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच याविषयी पालिकेच्या डॉक्टरांनी बोलताना सांगितले.
माझं नाव doctor Sunil Yadav, medical officer, Navi Mumbai. आज आपल्याकडे प्रभाग क्रमांक 16मध्ये पेशंट्सची संख्या कमी व्हावी यासाठी बरेच दिवस इथे कॅम्प ऑर्गनाईज केले गेले नव्हते, म्हणून आता कॅम्प ऑर्गनाईज केला गेला आहे. इथे भाजपा जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक 16मध्ये बापूपोळ ऑफिसमध्ये आपण हे कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर याच्यामध्ये आम्ही फेरीवाले आणि दुकानवाले, शॉपवाले जे जास्त सोर्स ऑफ इन्फेक्शन असतात, ज्यांच्या थ्रू पसरण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यांची आपण टेस्टिंग केली आहे. याच्यामध्ये एकूण मिळून 32 टेस्टिंग झालेली आहे आणि ते आता कोरोना पसरण्यामध्ये आपण थांबवण्यामध्ये उपयोगी ठरणार.
मी नवी मुंबईमधनं डॉक्टर सोनाली तेलगावे बोलते, मेडिकल ऑफिसर आहे. आज आपल्याला दिवाळी येणार आहे, त्याच्या निमित्ताने आपण अँटीजन आणि RT-PCR टेस्टिंगचा कॅम्प ठेवलेला आहे प्रभाग क्रमांक 16मध्ये. कारण आपल्याला शॉपवाल्यांकडे भरपूर मास पब्लिक येत असते, त्यामुळे आपल्याला त्यांचे टेस्टिंग करणं खूप अनिवार्य आहे. आणि या सगळ्या ह्याच्यातून आपण दिवाळीची जी तयारी आहे, आपण कोविडपासून मुक्त होण्यासाठी पण आपण ती तयारी ठेवत आहोत. कोविड पसरवण्यापासून आपल्याला थांबवायचं आहे, त्यामुळे आपण जिथे जिथे मास पब्लिक फिरत असते तशा सगळ्या प्लेसेसमध्ये आपण टेस्टिंग ठेवत आहोत. त्यामुळे आपण प्रभाग क्रमांक 16मध्ये फेरीवाल्यांची आणि शॉपवाल्यांची टेस्टिंग ठेवलेली आहे. आज सगळ्यांची दिवाळी सुखासमृद्धीची जावी म्हणून आपण आपला हा छोटासा प्रयत्न चालू आहे, त्याला सगळ्यांनी सहकार्य करावे ही विनंती आहे.